सार्थ श्री तुकाराम महाराज गाथा अभंग व अर्थ भाग पंच्याण्णव. अभंग क्रमांक एकशे पंच्याण्णव. आसुरी स्वभाव निर्दय अंतर. मानसी निष्ठुर अतिवादी एक, याती कुळ येथे असे अप्रमाण. गुणाचे कारण असे अंगी ध्रुव, काळकूट पितळ सोने शुद्ध रंग. अंगाचेच अंग साक्षी देते दोन, तुका म्हणे ब्री जातीस्वे भेटी. नवनीत पोटी सांठविले तीन. अर्थ, एखादा मनुष्य अंतकरणात राक्षसी स्वभावाचा निर्दयी असेल तर मग तो कितीही श्रेष्ठ उच्च कुळातील असला तरी व्यर्थ. कारण कुळापेक्षा गुणांना जास्त महत्त्व आहे. पीत आणि सोने पिवळ्या रंगाचे असले तरी पितळाला डाग पडतात, सोन्याला नाही. सोने या धातूच्या अंगाचे गुणच येथे साक्षी ठरतात. तुकाराम महाराज म्हणतात, ज्याने भक्तीचे नवनीत पोटात म्हणजे अंतकरणात साठविले आहे, तो श्रेष्ठ उच्च जातिकुळातील मानव आहे, त्याची भेट घ्यावी.